नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरीच्या घरी इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. आता नाना रुजिदा सगळ्यांना धक्काच बसतो. का आले असतील पोलीस आपल्या घरी असं सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, मीच बोलावलंय त्यांना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण का दादा? तेव्हा शंतनू लागतो, कारण त्या रायाला पोलिसांच्या हवाली करायचे, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. आता राया मात्र मिसफायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर साहेब शंतनूला म्हणू लागतात, हे बघा तुमचा निर्णय योग्य झालाय का? म्हणजे पक्क तुम्हाला रायाविरुद्ध तक्रार करायची ना? तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, का मी रायाविरुद्ध तक्रार करू शकत नाही का? काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, म्हणजे कसं आहे ना, आजपर्यंत कोणी रायावर तक्रार केली नाही आहे, रायाविरुद्ध कधीच कोणी तक्रार करत नाही म्हणून म्हटलोय मी. तेव्हा लगेच शंतनू लागतो, का कोण लागून गेलाय तो राया? आणि काय सारखं राया राया सगळे का घाबरताना त्याला तेच कळत नाही. तुम्ही पण त्याला घाबरता का? मुळात म्हणजे तुम्ही मला हे सांगा, तुम्ही माझी कंप्लेंट घेणार आहात की नाही? नाहीतर मला डायरेक्ट वकिलांकडून कंप्लेंट लिहून घ्यायला लागेल. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, नाही नाही, हे बघा तुम्ही एवढी चिडचिड करू नका, शांत व्हा, मी तक्रार लिहून घेतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, दादा अरे एवढा राग राग नको ना करू, अजून तुझी तब्येत ठीक नाही, शांत हो. राया मात्र आता शंतनूकडे बघत असतो, कारण रायाचं नाव घेताच शंतनूला जो काय राग येत असतो ना, त्यावरनं खरंच त्याच्या मनात रायाविरुद्ध किती राग भरला हे सगळ्यांना समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, बरं ठीक आहे, आम्ही तुमची कंप्लेंट लिहून घेतो आणि लवकरात लवकर रायाला शोधून तुमच्यासमोर हजर करतो आणि मग मग सगळी छानबीन करून रायाची जर खरंच यात चूक असेल तर आम्ही त्याला नक्कीच अटक करू, असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब घरातनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघा अण्णा, तुम्ही एवढी चिडचिड करू नका, तुमची तब्येत अजून ठीक नाही ना, तुम्ही चला रूममध्ये चला, आराम करा, चला बरं मॅडम यांना रूममध्ये घेऊन जा, मला ना एक अर्जंट फोन करायचा आहे, मी आलोच, असे म्हणून राया लगेच तिकडनं बाहेर येतो. बाहेर आता इकडे इन्स्पेक्टर साहेब निघालेले असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, थांबा इन्स्पेक्टर साहेब थांबा, असे म्हणून राया त्यांच्याजवळ येतो आणि आपल्या डोळ्याला लावलेला चष्मा, मास्क सगळं काही काढतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया तू म्हणजे तू आतमध्ये होता? तेव्हा राया म्हणू लागतो, हो, कारण शंतनूचा खरंच खूप मोठा गैरसमज झाला आहे आणि तो गैरसमज दूर करण्यासाठीच मी हा वेश बदलून इथे आलो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, पण राया अरे त्याचा एवढा गैरसमज झाला आहे, तो तुझ्याविरुद्ध तक्रार करतोय, मग तू काय करणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मी हे जाणून बुजून नाही केलं हो, खरंच तो एक ॲक्सिडेंट होता, ते चुकून झालंय, पण मी काय करू, या शंतनूचा गैरसमज कसा तरी मला घालवावा लागेल म्हणून मी हे सगळे प्रयत्न करतोय. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, पण आता आम्ही काय करू, आम्हाला तर तुझी चौकशी करायला सांगितली. तेव्हा राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही चौकशी चालू आहे असं सांगा, इकडे सगळं काही मी व्यवस्थित सांभाळून घेतो, असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस रायाही आतमध्ये येतो. आता मात्र मंजिरी, नाना, रुजिदा या सगळ्यांनी आता शंतनू दादाला रूममध्ये आणलेलं असतं आणि कॉटवरती झोपवलेलं असतं. तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो, अण्णा.
अहो तुम्ही आराम करायले की आता तुम्ही आराम कराल आणि मग एक नंबर लवकरात लवकर बरे व्हाल, हो की नाही? तेव्हा लगेच आता शंतनू मात्र रागानेच रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आणि तुमच्यासोबत हा मनी असल्यानंतर चिंता कसली, चिंतामणी तुम्हाला लवकरात लवकर बरे करेल. तेव्हा लगेच सगळेजण हसू लागतात. मिस फायर हसत असते. तेव्हा राया मिस फायरकडे बघतच म्हणू लागतो, गोड हसता की तुम्ही. तेव्हा लगेच शंतनू लागतो, म्हणजे? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे समद्यांना किती गोड हसू आलंय ना, असं मला म्हणायचंय. पण हे बघा तुम्ही अण्णा काळजी करू नका, तुम्हाला हार हात लावला ना तरी तुम्ही बरे व्हाल, असा आहे या मनीचा हात. आता मी तुम्हाला दाखवतोच माझी कमाल. पण मॅडम त्याआधी पटकन लवकरात लवकर तुमच्या दादासाठी छान अशी गरमागरम खिचडी करून आणा. म्हणजे कसं आहे ना, गरमागरम खिचडी त्यांच्या पोटात गेली की त्यांना बरं वाटेल. तेव्हा लगेच शंतनू लागते, ए गप्प बैस, काय तर म्हणे मनी, अरे आल्या आल्या कुठे जेवायचं असतं का, आत्ताच हॉस्पिटलवरनं आलोय ना, मग थांब की थोडा वेळ. तेव्हा लगेच आता चिंतामणी म्हणू लागतो, नाही हो अण्णा, अहो पोटात काहीतरी घालावंच लागेल, गोळ्यांची वेळ झाली ना, आणि वेळेवर गोळ्या घेतल्या तरच तुम्ही वेळेवर बरे व्हाल, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायचं असेल तर गरमागरम खिचडी खावीच लागेल. जा मॅडम, करताय ना खिचडी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा गोळ्या घ्यायच्यात तुला, मी पटकन खिचडी बनवून आणते असे म्हणून आता मंजिरी किचनमध्ये गेलेली असते. त्याच वेळेस आता नाना आणि रुजिदा मात्र रायाकडे बघून हसत असतात. एक नंबर भारी ॲक्टिंग जमते असे त्याला खुणावून म्हणत असतात. त्याच वेळेस आता पटकन तिथे टेबलवरती तेलाची वाटी असते. तेव्हा लगेच राया पटकन ती वाटी हातात घेतो आणि दादाजवळ बसतो आणि मला लागतो, हे बघा अण्णा, मी आता तुमच्या पायाची मालिश करतो, म्हणजे तुम्हाला एकदम बरं वाटेल. असे म्हणून तेलाने आता राया शंतनूच्या पायांची मालिश करू लागतो. त्याच वेळेस शंतनू आता डोळे बंद करून मस्त असा पडलेला असतो, कारण खरंच राया जी मालिश करत असतो ना त्यामुळे त्याला खरंच खूप आराम वाटत असतो. तेव्हा शंतनू लागतो, बाकी काही बी म्हणू द्या, मला तुझं काही पटत नाही, पण तुझी ही जी काही मालिश आहे ना ती एक नंबर हा, खरंच मला तर असं वाटतंय तूच मला लवकरात लवकर बरा करशील. आता मात्र लगेच राया हसू लागतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अरे वा एक नंबर भारी ॲक्टिंग जमते रायाला. अशाने तर राया लवकरच या शंतनूच्या मनात घर करेल. त्याच वेळेस आता राया लगेच विषय काढतो आणि म्हणू लागतो, अण्णा मला एक विचारायचं होतं. अहो अख्खं पंढरपूर त्या रायाचं गुणगान गात असतं, त्याचं कौतुक करत असतं, मग तुमची आणि रायाची अशी काय दुश्मनी, एवढा का गैरसमज झालाय तुम्हाला? म्हणजे खरंच त्या रायाने तुमचा ॲक्सिडेंट केलं असं वाटतंय का तुम्हाला? आता रायाचा विषय घेतल्यानंतर शंतनूला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागते, तुला काय करायचं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही तुम्ही ते रायाविरुद्ध कंप्लेंट केली ना म्हणून विचारलं. तसं तो सगळ्यांची मदतच करत असतो, पण हे समजा कसं झालं काय झालं, नक्कीच काहीतरी गैरसमज झालाय, नाही तर राया खूप चांगला माणूस आहे. तेव्हा लगेच आता शंतनू लागते, तू काही त्याची खातिरदारी करायला आला का वकीलपत्र घेतलंय त्याचं, त्याच्याविरुद्ध भांडायचं? हे बघ, तो राया कसा आहे काय करतो हे मला काही घेणं देणं नाही. तो कुणाशी कसाही वागू दे, पण तो माझ्याशी चुकीचं वागलाय, वाईट वागलाय, त्यामुळे मी त्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण अण्णा अहो अख्खं गाव त्याचं कौतुक करत असतो, तो प्रत्येकाच्या मदतीला धावून जातो, मग नक्कीच तुमचा गैरसमज झालाय असं सगळे लोक म्हणतायत हा. तेव्हा लगेच शंतनू लागतो, ए गप्प बैसा, तो राया तुझा कोण लागतोय? तुझा मित्र आहे का तुझा भाऊ आहे? सांग ना, तुझा नातेवाईक आहे का? का त्याचं वकीलपत्र घेतोय तू? हे बघ, पुन्हा त्याचा विषय माझ्यासमोर काढू नको. आणि शेवटचं सांगतोय, मला त्या रायाबद्दल काय विचार करायचा आहे काय नाही हे मी माझं ठरवेन, तू उगाच मला सांगायचा प्रयत्न करू नको. आता मात्र शंतनू रागानेच रायावरती ओरडलेला असतो. तेवढ्यात मंजिरी खिचडी घेऊन येते. आता मात्र सगळेजण असे शांत आणि दादा भडकलेला बघताच मंजिरी विचारू लागते, काय झाले दादा, अरे एवढी काय चिडचिड करतोय तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मी आलोच, मला एक अर्जंट काम आहे, असे म्हणून राया तिकडनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, बघ ना ग मंजिरी, या माणसाला काय त्या रायाचा पुळका, का त्या रायाचं वकीलपत्र घेतलं याने, त्याच्याबद्दल सांगत होता तो असा तर तसा, पण तो कसाही असू दे, तो माझ्याशी चुकीचा वागलाय, त्यामुळे मी त्याला सोडणार नाही. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे रायाने त्याचा विषय काढला होता तर, अरे देवा, म्हणजे शंतनू दादा म्हणूनच एवढा भडकलाय, पण आता रायाला खरंच खूप वाईट वाटलं असेल ना, कुठे गेला असेल तो, असं आता मनाशीच मंजिरी विचार करू लागते. त्याच वेळेस नानाही मनाशीच म्हणू लागतात, रायाने त्याचा विषय काढलाय खरा, पण शंतनू मात्र खूपच भडकलाय, खरंच राया त्याच्या मनात घर करू शकेल का, असा प्रश्न नाना आणि रुजिदालाही पडलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी आपल्या दादाजवळ येते. नाना तिला खुणवतात, त्याला खिचडी भरव असे म्हणू लागतात. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच दादाला खिचडी भरवणार, तेच लगेच शंतनू रागाच्या भरात ते ताट थोडंसं बाजूला ढकलतो आणि म्हणू लागतो, मला नाही खायची, हो बाजूला. आता तो मंजिरीवरती ओरडलेला असतो. तेव्हा मंजिरीला मात्र राग येतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, दादा अरे तू माझ्यावरती का रागराग करतोय, मी काय केलंय, असे म्हणून आता मंजिरी पटकन टेबलवरती ते ताट ठेवते आणि म्हणू लागते, ठीक आहे तुला राग धरायचाच आहे ना माझा, पण मग नको खाऊ, चालले मी, असे म्हणून मंजिरी तिकडनं निघालेली असताना आता तिचा दादा पटकन तिचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, सॉरी या मंजिरी, अगं तुझा दादा कधी तुझ्यावरती रागराग करेल का, नाही करू शकत, पण त्या रायाचं नाव काढलं ना की असा डोक्यात राग घुसतो, कारण माझी ही जी काही अवस्था झाली ना तर ती त्या रायामुळे, त्यामुळे मी त्याला सोडणार नाही. पण बाकीचं जाऊ दे मंजिरी, तुझा राग मी धरू शकत नाही. नाना, हिचा राग धरण्यापेक्षा ना ही खिचडी पोटात गेलेली बरी, चल पटकन भरव मला. आता मंजिरी लगेच आपल्या दादाला खिचडी भरू लागते. त्याच वेळेस तिचा दादा म्हणू लागतो, घाला.
काय असेल ते सगळं मर नरड्यात घाला, म्हणजे कसं हा दादा लवकरात लवकर बरा होईल. आता मंजिरी मात्र दादाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस इकडे रायाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. राया इथे बाहेर बसलेला असतो, विचार करत असतो काय करावं. खरंच मी फक्त रायाचा विषय काढल्यानंतर हा शंतनू एवढा भडकलाय आणि मीच तो राया आहे हे जेव्हा त्याला समजेल तेव्हा तो काय करेल ह्याचा मी विचारही करू शकत नाही. खरंच यामुळे मिसफायर आणि माझ्या लग्नाला हा दादा होकार देईल का, असे असंख्य प्रश्न रायाच्या मनात निर्माण झालेले असतात. त्यामुळे रायाला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता त्यानंतर इथे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. आता मंजिरी आपल्या दादाला त्या व्हीलचेअरवरती बसून इकडे हॉलमध्ये घेऊन येते. आता मात्र दोघेही मस्त गप्पा मारत असतात. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, मंजू तुला माहिती अगं घरी आल्यानंतर मला असं कसं बरं वाटतंय ना, एकदम मी बरा झाल्यासारखंच वाटतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच दादा? तेव्हा शंतनू म्हणू लागतो, हो, कारण मंजिरी अगं त्या हॉस्पिटलमध्ये ना असं गुदमरल्यासारखं वाटत होतं. आपल्या घरी कसं आपल्या माणसांच्या जवळ असल्यानंतर एक नंबर भारी वाटतं आणि माझी मंजिरी एवढी माझी काळजी घेते म्हटल्यानंतर मी बरी होणारच की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा, मी तुला लवकरात लवकर बरं करणार आहे. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष मात्र सारखं बाहेर असतं. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, रायाला खरंच दादाचं बोलणं खूप मनाला लावून घेतलं असेल का, कुठे गेलं असेल, अजून घरात आला नाही, काय करत असेल, याचा विचार सारखा तिच्या डोक्यात येत असतो. त्याच वेळेस आता शंतनू लागतो, मंजिरी अगं जीजी कधी येणार आहे, तू जीजीला फोन वगैरे केला होता का? तेव्हा मंजिरी पटकन डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, अरे दादा सगळ्या कामाच्या नादात ना जीजीला फोन करायचंच राहून गेलो. जीजी मला बोलली होती दादा घरी आला की मला फोन कर, पण बघ मी विसरले. असे म्हणून आता मंजिरी पटकन टेबलवरनं आपला मोबाईल घेते आणि जीजीला फोन लावते. त्याच वेळेस दादा म्हणू लागतो, मंजू तू पण ना एकदम विसरभोळी झाली, आता लाव पटकन फोन. आता इथे जीजीने फोन उचललेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं कशी आहेस तू? तेव्हा आता जीजी दादाविषयी विचारू लागते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तू काळजी करू नको, दादा एकदम ठणठणीत आहे, आता तो घरी आलाय, एकदा का घरी आलाय ना दादा मी त्याची व्यवस्थित काळजी घेणार आहे. आता जीजी लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, एकदम व्यवस्थित काळजी घे, दे बरं तुझ्या दादाकडे. आता लगेच मंजिरी मोबाईल शंतनू दादाकडे देते. आता शंतनू दादा जीजीशी गप्पा मारू लागतो. दोघांच्या मस्त गप्पा रंगलेल्या असतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी मात्र सारखी बाहेर डोकावून बघत असते. एवढी रात्र होत नाहीची वेळ झाली, राया अजून कसा घरात आला नाही, कुठे गेला असेल, त्याच्या मनाला खरंच खूप वाईट वाटलं असेल का, असे असंख्य प्रश्न मंजिरी समोर उभे असतात. त्यामुळे आता दादा मात्र जीजी बरोबर बोलण्यात रंगलाय हे बघून आता मंजिरी इकडे बाहेर निघालेली असते. पण दबक्या पावलांनी ती दरवाज्यातनं बाहेर बघत असते, एकटक दादाकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे राया बाहेर मनाशीच म्हणत असतो, काय करू मी, मी हारलोय असं वाटतंय का मला, अरे बापरे, मी या शंतनू दादाचं मन कधीही जिंकू शकत नाही मला असंच वाटतंय, आणि जर मी त्याचं मन जिंकलं नाही तर मिसफायर आणि मी कधी एकत्र येणार नाही, माझं प्रेम मला कधीच मिळणार नाही, कारण शंतनूचा जो काही राग आहे तो कमी होईल असं वाटत नाही, काय करू मी, हारलोय का मी, असा विचार करत आता राया मात्र टेन्शनमध्ये इथे बाहेर बसलेला असतो.
तेवढ्यात लगेच आता दबक्या पावलांनी दादाचं आणि जीजीचं बोलणं चालू आहे हे बघून मंजिरी आता इकडे रायाला शोधत बाहेर येते. राया मात्र इथे बाहेरच वरांड्यात बसलेला असतो. मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते राया असे म्हणून ती रायाजवळ बसते आणि रायाच्या खांद्यावरती हात ठेवते. राया मात्र खूपच डचकतो, घाबरतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे एवढं घाबरायला का झालं, एवढं का घाबरलाय तू? तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर मला वाटलं तुझा दादा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे एवढं टेन्शन नको ना घेऊ, सगळं काही ठीक होईल. तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर का कुणास ठाऊक असं वाटतंय मी हरलोय ग, मी नाही तुझ्या दादाच्या मनात घर करू शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे असा विचार का करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो खरंच मिस फायर बघितलं ना, नुसतं त्या रायाचं नाव जरी समोर घेतलं ना तरी तुझा दादा किती लाग रागाने लाल होतोय, किती भडकतोय. आणि जेव्हा त्याला कळेल की तू त्या रायाबरोबर लग्न करणार आहे तो किती भडकेल आणि काय करेल, खरंच मिस फायर याचा विचारसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे मिस फायर तुझ्या दादाचा गैरसमज मी नाही मिटू शकत ग, मी नाही हे सगळं सगळं ठीक करू शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे असा कसं तू लगेच हार मानू शकतो, अरे सगळं काही ठीक होईल मी म्हणते ना, त्यामुळे नको असा टेन्शन घेऊ. आणि हे बघ तू तुझे प्रयत्न सुरू ठेव, नक्की तुला या सगळ्यात यश मिळेल. तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर नाही ग, आजपर्यंत मी जे काम हाती घेतलंय ते मी पूर्णच केलंय ग, पण मला नाही वाटत या सगळ्यात मी खरंच जिंकेल, कारण मी हरलोय मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे एवढ्या लवकर तू हार मानतोय, अरे मी ज्या रायाला ओळखते ना तो राया असा नाहीच आहे, अरे माझा राया खूप वेगळा आहे आणि तो प्रत्येक लोकांसाठी काहीही करू शकतो आणि इथे तर त्याच्या मिसफायरचा प्रश्न आहे. अरे तो कधीही काही चुकीचं काम करत नाही आणि मुळात म्हणजे चुकीचं काम होतानाही बघत नाही. आणि राया अन्यायाविरुद्ध तू लढत असतो ना, मग आज का हार मानतोय? हे बघ लढाई सुरू करण्याआधी माणसाने कधी हार मानायची नसते आणि इथे प्रश्न तुझ्या मिसफायरचा आहे, तुझ्या प्रेमाचा आहे. त्यामुळे राया तुला काही करून दादाच्या मनात घर करावंच लागेल आणि त्याचा तो गैरसमज दूर करावाच लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो मिसफायर मला काय करावं ना काही सुचत नाहीये ग, खरंच नेमकं चूक माझी एक कुणाची एक गैरसमज झाला हे पण समजेना असं झालंय. आता बघ आता आधी तुझ्या दादाची तब्येत महत्त्वाची, त्याला ठीक होणं महत्त्वाचं आहे, कारण त्याचा पाय खरंच खूप दुखतोय ग, तो लवकरात लवकर बरं होणं खूप गरजेचं आहे. पण जेव्हा तो बरा होईल आणि त्याला कळेल की मीच तो राया आहे जो त्याला आजपर्यंत फसवतोय, या खोट्या फसव्या नाटकावरती मी आपलं नातं टिकावू शकतो का मिस फायर? सांग ना, खोट्यावरती नातं उभारू शकतो मिस फायर मी? तेव्हा लगेच आता इकडे आतमध्ये मात्र शंतनू दादा आणि जीजीच्या गप्पा मारून झालेले असतात. आता लगेच शंतनू दादा जीजीला म्हणू लागतो बरं जीजी चला मी ठेवतो फोन हा, करेन मी नंतर तुम्हाला कॉल, असे म्हणून आता फोन बंद झालेला असतो. त्याच वेळेस शंतनू आजूबाजूला बघतो, मंजिरी कुठेही दिसत नाही. तेव्हा शंतनू लागतो मंजिरी मंजिरी कुठे गेली असे तो आवाज देऊ लागतो, पण मंजिरी मात्र तिथे नसते.
तिकडे रायाबरोबर गप्पा मारत असते. त्याच वेळेस राया उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, मला असं वाटतंय की आता सगळं संपलंय मिस फायर, नाही होऊ शकत आपण दोघे एकत्र. आणि जेव्हा तुझ्या दादाला समजेल की हा राया म्हणजे ज्याच्याबद्दल त्याच्या मनात एवढा गैरसमज आहे तो राया मीच आहे आणि ज्याच्याशी तू लग्न करते तो राया एक गावगुंड आहे, तेव्हा तुझा दादा नाही परवानगी देणार मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मी सांगितलं ना, माझ्या रायाने एकदा का एक काम हाती घेतलं की तो ते पूर्णच करतो, त्यामुळे मला माहिती माझा राया माझ्या दादाच्या मनात घर करणार आणि मग माझा दादा आपल्या लग्नाला होकार देणार म्हणजे देणार. आणि राया तू घाबरू नको, तू जे ठरवलंय ना ते करशीलच. त्याच वेळेस आता खिडकीतनं मात्र शंतनूला राया आणि मंजिरी दिसू लागतात. आता तो राया आणि मंजिरीकडे येऊ लागतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी रायाला म्हणत असते, राया मला माहिती तू नक्की जिंकणार आणि तू जे ठरवलंय ना ते तू करूनच दाखवशील, त्यामुळे तू हार मानू नको. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर पण नक्की तुझा दादा होकार देईल ना, मला खूप टेन्शन आलंय ग. असे आता दोघे बोलत असतानाच पाठीमागनं शंतनू येतो आणि लागतो, मंजिरी. आता मात्र मंजिरी आणि राया मात्र घाबरतात. मंजिरी पटकन पाठीमागे वळून बघते, कारण पाठीमागे शंतनू दादा उभा असतो, म्हणजे त्या व्हीलचेअरवरती बसलेला असतो ना. आता मात्र मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता शशिकला आणि घोरपडे आता मात्र मोठा धमाका करण्यासाठी इकडे मंजिरीच्या घरी आलेले असतात. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू इकडनं चालते वा. तेव्हा लगेच आता मंजिरीला शशिकला म्हणू लागते, थांब जाणारच मी, पण शंतनू दादाशी जरा बोलणं होऊ दे ना. आता शशिकला शंतनू दादाला म्हणू लागते, शंतनू तुझा म्हणजे हा जो काय ॲक्सिडेंट केलाय ना त्या गावगुंडाने, त्या गावगुंडाबरोबर तुझी ही लाडकी बहीण लग्न करणार आहे, हे तुला सांगितलं नाही का तिने? आता मात्र शंतनू दादाला धक्काच असतो. तेव्हा लगेच शंतनू मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजू मी हे ऐकतो ते खरं आहे का, तू त्या गावगुंडाशी लग्न करणार आहे, त्या रायाशी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा मी रायाशी लग्न करणार आहे. त्याच वेळेस आता शंतनूला मात्र खूपच राग येतो. शंतनू पटकन आता मंजिरीच्या कानाखाली ओढणार. त्याच वेळेस राया तिथे येतो. आता मात्र राया पटकन मिस फायरला मारणार, ते शंतनूचा हात पकडतो आणि लागतो, आजपर्यंत कुठल्याही पोरीवरती अन्याय झालेला हा राया बघू शकत नाही आणि इथे तर प्रश्न माझ्या मिस फायरचा आहे, त्यामुळे मी हे होऊ शकत देऊ शकत नाही. आता लगेच राया तिथेच खाली मान घालून दादासमोर उभा असतो, कारण दादाला समजलेलं असतं हाच राया आहे म्हणून. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बघितलं दादा, अरे आग ओतणारा हा राया तुझ्यासमोर खाली मान घालून उभा आहे आणि हा राया खरंच खूप वेगळा आहे, त्यामुळे हा माझ्या आयुष्यभराचा साथीदार होण्यासाठीच योग्य आहे. तेव्हा लगेच आत्ता मंजिरीचा दादा म्हणू लागतो, हे ठरवणारी तू कोण?
राया, तुला खरंच मंजिरी बरोबर लग्न करायचंय? तेव्हा लगेच राया आता मिस फायरचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, हो, मिस फायर बरोबर लग्न करण्यासाठी मी काहीही करू शकतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, मग ठीक आहे, मिस फायर बरोबर तुला लग्न करायचंय ना, तर मग मी जे म्हणणार आहे ना ते तुला करावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर बरोबर लग्न करण्यासाठी दादा एक अट काय, तुमच्या शंभर अटी मी पूर्ण करेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.